नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है।
नालासोपारा पूर्वेकडील विजयलक्ष्मी नगरमध्ये एक्केचाळीस इमारतींवर तोडक कारवाई करण्यात आली. चारशेहून अधिक पोलीस बंदोबस्त घटनास्थळी दाखल झाले. वसई विरार महानगरपालिकेचे पथकही घटनास्थळी दाखल झाले. थोड्याच वेळात कारवाईला सुरुवात होणार आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर दुसऱ्यांदा ही कारवाई करण्यात आली. पस्तीस एकर जागेवर एक्केचाळीस बिल्डिंग पंधरा वर्षापूर्वी उभ्या करण्यात आल्या. ही जागा एस टी पी व डम्पिंग ग्राउंडसाठी रिझर्वेशन होती. पाहूयात.
दिसतोय?
रोल रोल
सर, काय सांगणार की आजची कारवाई ही थांबलेली आहे, उद्यापासूनची कशी पद्धतीची रूपरेषा असणार आहे आणि आज दिवसभरात काय कारवाई झालेली आहे?
रोल.
आज अ, सकाळपासून जी एक इमारत तुळसापरमा होती, ते लोकं होती, ती खाली करताना थोडासा टाईम गेला, त्यामुळे कारवाई आता झालेली आहे. अजूनही त्यांचं काय चालू आहे मटेरियल काढण्याचं. आता उद्यापासून कारवाई सुरू राहणार आहे.
सर, किती इमारती आहे त्यामध्ये?
आता ज्या टोटल एक्केचाळीसपैकी आपण मागच्या वेळेला सात तोडल्या होत्या, आता आज एक तोडलेली आहे, आता तेहतीस शिल्लक राहिलेली आहेत. उद्यापासून एकतीस जानेवारीपर्यंत आम्ही क्लिअर करणार आहेत ते तोडायचं.
सर, कसा फौजफाटा असणार आहे, कशा पद्धतीने?
जसं आज तुम्ही बघितलं त्याच पद्धतीने फौजफाटा रोज राहणार.
सर, एक दिन में पिछली बार सात इमारतों को धराशायी किया गया था, लेकिन आज दिन भर में एक सिर्फ एक ही बिल्डिंग को तोड़ा गया है, तो इससे इसको क्या समझा जाए?
नहीं, वो वो टाइम कैसे बिल्डिंग खाली थी, आज के हिसाब से बिल्डिंग खाली नहीं, लोगों का सामान है वो निकालने के लिए टाइम दिया हमने, क्योंकि लोगों को सामान निकालने का टाइम तो देना पड़ेगा, उनका सामान है.
सर, इतने दिनों से नोटिस दी गई है, उसके बावजूद भी मनपा अभी तक ये इन घरों को खाली नहीं करवा पाई है।
तो अभी चालू है कार्रवाई, जो म, खाली करने का काम चालू है.
पुन्हा काही कोर्टात वगैरे गेल्यात असं कळतंय, तर ते नक्की अफवा आहे की खरं आहे?
नाही आपल्या नाही आपल्याकडे तसं काय आदेश आलेला नाही अजून.
चालेल सर, thank you sir.
आणि काय सांगा, या ठिकाणी आज बांध अं, इमारतीवरती कारवाई होती.
माझं नाव भरत गजरे आहे. आमच्या इकडे घर होतं वीस वर्षापासून, परंतु काय झालं आहे वीस वर्षामध्ये तर काय आम्हाला कळलं नाही. अचानक नोटीस यायला लागल्या की तुमचं इलिगल आहे, नोटीस वगैरे तोडायची यायला लागली, काय आम्हाला कळलंच नाही काय. तर माझे मित्र हे, यांचं पण घर तोडलं गेलं. सुरुवातीला सर्व घेतलं गव्हर्नमेंटने आमच्याकडून, लाईट बिल घेतला, घरपट्टी घेतली, सगळं काय घेतलं, तेव्हा काय इलिगल नव्हतं. पैसे घेत गेले घेत गेले, सडनली बोलतात इलिगल आहे करून. तर आज आमचं एवढं म्हणजे प्रॉब्लेम होतो एवढा. हा सकाळपासून रडत होता माझा मित्र, मी थोडा धीर ठेवला आहे. फार नुकसान झालं आमचं, आमचा परिवार एकदम रस्त्यावर आलेला आहे, काय करावं कळत नाही आहे.
काय वाटतं ते वीस वर्षापूर्वी जे अधिकारी होते त्यावर कारवाई झाली पाहिजे?
हो, वीस वर्षापूर्वी अधिकारी ह्यांच्या कारवाई झालीच पाहिजे, यांना शोधून काढलं पाहिजे. तुमच्या असताना ह्या एवढ्या मोठ्या बिल्डिंग कशा बनल्या?
काय बनला बरं?
अहो, एक ईट लावली की लगेच अधिकारी येतात शोधायला, इलिगल अलिगल. एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स उभ्या राहिल्या, चाळीस पन्नास बिल्डिंग्स उभ्या आहेत, एवढे पैसे अधिकाऱ्यांनी खाल्ले. न्यायालयाला पहिला यांची चौकशी केली पाहिजे. हे झालं कसं काय? ह्या गरिबांना तोडून काय होत नाही. ह्यांचा जो बेस, ह्यांचा जो मूळ आहे, कुठून ह्याची उत्पत्ती झाली, याला पकडलं पाहिजे. जायचं कुठं आता आम्ही लोकांनी? हे बघा आमचे सगळं सामान इकडे बघा खाली पडलेत, रस्त्यावर टाकलेत.
रस्त्यावर टाकलं
मोठे मोठे आमचे टी व्ही, फ्रीज, काय काय सामान, एवढं महागडं सामान आहे. आज जायचं कुठं? आमच्याकडे पैसे राहिले नाही आजकाल. काय करायचं आम्ही? हां, सगळे घरपट्टी सर्व काय ह्यांनी घेतलं आहे, सर्व लिगल डॉक्युमेंट घेतलेत आणि सडनली तुम्ही बाहेर काढता. आज
तर घरातून जबरदस्तीने बाहेर काढतात.
असं ढकलून ढकलून बाहेर काढलं, चलो निघलो ह्या असं, जसं आम्ही बाहेर गावून इकडे आलोय, जबरदस्ती बाहेर ढकललं गेलं आम्हाला. आज बाहेरच्या देशामध्ये काय होतं, दहा दहा लोकांना इकडून सुखरूप इकडे आणतात, इकडच्या लोकांना तुम्ही बाहेर काढता. हा कुठला न्याय झाला?